तर मित्रांनो, आता संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि आम्ही पोहोचलोय सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट देण्यासाठी. समोर आपण बघू शकतो, समोर आपला सिंधुदुर्ग किल्ला आहे आणि या बोटी किनाऱ्याला आलेल्या आहेत. आपल्याला तिकीट काढून तिथून असं समोरून वर जाऊन तिथे आपल्याला बोट रिसीव्ह करणार आणि आपल्या त्या समुद्रा आपल्या त्या किल्ल्यापर्यंत, सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत घेऊन जाणार आहे. आणि गाडी आम्ही इथे पार्किंग केली आहे गाडीचे, त्यांनी प्रत्येकी शंभर रुपये घेतले गाडीचे, पार्किंगचे शंभर रुपये घेतलेत.
लिहिलेत की समुद्र आल्या समुद्रावरती आल्यावरती काय काय काळजी घ्यायची ते लिहिले आणि तिथे इमर्जन्सी नंबरसुद्धा दिलेले आहेत खाली आपल्याला. आपल्याला आता तिकीट काढायला लागेल. इथे सरळ चालू आहे, पण इथे बाजूला आपल्याला तिकीट काढायचे तिथे. आणि इथे मित्रांनो तिकीट आहे ती शंभर रुपये तिकीट आहे, फुल तिकीट बोटीतून प्रवास करण्यासाठी, आणि पन्नास रुपये हाफ तिकीट, म्हणजे दहा वर्षापर्यंत हाफ तिकीट आहे. इथे लाईफ जॅकेट घ्यायचं आपल्याला. लाईफ जॅकेट घातल्यानंतर पुढे एक लाईन लागलेली आहे.
आम्ही सहा जण. सरांना झोप आले आमचा, सिद्धेश सरांना झोप आले. <laughs> रुपये उड्या मारते आतमध्ये.
मग ती फायनली आमचा नंबर आला बोटी जाण्यासाठी आणि एकदम आम्ही शेवटी होतो, त्यामुळे डाऊट होता की आम्हाला नवीन बोटमध्ये बसवतील की, पण नाही, इथे प्रत्येकाला ॲडजस्ट करून म्हणजे एकूण एक जागा त्यांनी फुल भरली आणि सगळ्यांना बसव म्हणजे व्यवस्थितपणे असं बसून बसायला सांगत होते. आणि इथे बघू शकता आपण मस्तपैकी संध्याकाळ झालेली आहे आणि आता सूर्यास्त व्हायला काही वेळच बाकी आहे आणि आपण सूर्यास्ताच्या वेळेलाच नेमका सिंधुदुर्ग किल्ल्यावर चाललो आहे आणि खूप छान वाटतं इथे. आणि इथे बघा कसे व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून करून तिथे लोकांना बसवत आहेत ते, कारण बोट जी आहे ती अनबॅलन्स होऊ नये म्हणून सगळ्यांना असं काटोकाट व्यवस्थित बसवत आहेत. आणि इथे बघू शकतो आपण एक पर्यटक आहे तो त्यांच्या पपीला पण घेऊन आलेला आहे आणि सगळे ब त्या पपीला बघून खूप खुश झाले इथे. तर मित्रांनो, मालवणच्या किनाऱ्यापासून ते आपला सिंधुदुर्ग किल्ला आहे त्याचं अंतर दी एक ते दीड किलोमीटर आहे. तिथे आपण पाच दहा मिनिटात पोचू अवघ्या. पण इथून जसं जसं आपलं अंतर जवळ येतं तसंच उत्कंठा खूप वाढत आहे या आपलं जे सिंधुदुर्ग किल्ला आहे त्याच्याबद्दल जाणून घेण्याची. आणि जवळच आम्ही दहा मिनिटात पो पा दहा मिनिटात पोचलो किनाऱ्या आपल्या सिंधुदुर्ग किल्ला आहे त्याच्या पायथ्याशी पोचलो आम्ही. आणि इकडचे जे कार्यकर्ते म्हणजे जे गार्ड्स आहेत ते व्यवस्थित आपल्या त्यांनी इन्स्ट्रक्शन केले आणि ते जातीने लक्ष घालवते पर्यटकांकडे.
तिकीट आहे ना?
आणि आम्हाला सांगितलं गेलं की ते जॅकेट्स आहेत ते आपल्याला बोटीतच ठेवायचे आणि एका तासामध्ये आपल्याला जाऊन परत यायचं आहे. सो चला आता आपण जाणून घेऊया सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील malvan गावाच्या समुद्रकिनाऱ्यावर सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला होता. सिंधुदुर्ग किल्ला पुण्याहून चारशे किलोमीटर आणि मुंबईपासून सुमारे पाचशे किलोमीटर अंतर आहे. शाहिस्तेखानावर छापा टाकून शिवछत्रपतींनी कोकणातील आदिलशहाचा मुलूख काबीज करत शिवराय सोळाशे चौसष्टमध्ये कोकणामध्ये दाखल झाले. malvan किनाऱ्यावर उभे राहून सागराकडे पाहत असताना शिवरायांची नजर समुद्रातील खडकाळ बेटावर गेली. तेव्हा त्यांनी त्याचे नाव विचारले असता त्याला कुर्टे बेट म्हणतात असे समजले. कुर्टे बेट म्हणजे शुद्ध खडक, जे बेटावर खूप सारे लपलेले खडक भरतीच्या वेळी दिसत नाहीत. त्यामुळे तीन कोसांवर नाव येणे मुश्किल होते. कारंडी, पडाव व मचवे अशा लहान नौकांना माहितीगारांच्या मदतीने येथे पोहोचणे शक्य होतं. हेच या बोट बेटाचे सामर्थ्य होते. हे राजांनी जाणले. या बेटावर पाणीही लागले. तेव्हा राजे म्हणाले, चौऱ्याऐंशी बंदरे ऐसी जागा दुसरी नाही, ये बंदरी नूतन जंजिरा वसवावा. पुढे आल्यावर आपण गोमुख्य दरवाजातून किल्ल्यात जातो. आतमध्ये प्रवेश केल्यावरती मन एकदम भारावून गेले. ते जे दगडीचे बांधकाम, जे किल्ल्याचे जे नियोजन होते ते एकदम अप्रतिम होते. बाजूलाच हनुमानाची मूर्ती देवड्या आणि समोरच जरीमरी मातेची मूर्ती दिसते. तिथे शेजारीच गाईड मित्र आहेत, जे आपल्याकडून ठराविक पैसे आकारून किल्ल्याबद्दलची माहिती सांगतात. पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्टच्या शुभदिनी मालवणच्या किनाऱ्याजवळच मोर्याचा धोंडा या ठिकाणी भूमिपूजन पार पडला व बांधकामास सुरुवात झाली. किल्ल्याच्या वरच्या बाजूस नगारखाने आणि बुरुजे आपल्याला बघायला मिळतात. तिथला दगड आणि दगड त्या काळात आपल्याला घेऊन जातो. ठिकठिकाणी दगडींची नेही दिसतात. इथे आपल्याला महाराजांच्या पायाचे ठसे तसेच महाराजांच्या हाताचे ठसे आपल्याला बघायला मिळतात. महाराजांनी गड बांधताना घेतलेली काळजी त्यांनी हिरोजींना लिहिलेल्या आपल्या पत्रातून दिसते. आमचे लक्ष सिंधुदुर्गी स्थिरावले आहे बरे जाणणे, अवघे काम चकोट करणे. गडाचे बांधकाम चालू असताना शत्रूंनी अडथळा आणू नये म्हणून सामान, तोफा आणि दारुगोळे पाच हजार लोकांची चौकी नेमली गेली. तीन हजार मजूर, पाचशे पाताळवट आणि दोनशे लोहार तीन वर्ष एकसारखे सतत काम करत होते. सुरत लुटून आणलेले जवळपास एक कोटी होण खर्चून शिवलंका सिंधुदुर्ग आकाराला आला होता. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी नक्कीच आहे. एखादा राजा नजरकैदेत असतो आणि त्याच्या गैरहजेरीमध्ये या किल्ल्याचे काम ही लोक पूर्ण करतात. कुठलीही दिरंगाई न करता जे काही पैसे आहेत स्वतःच्या प्रसंगी त्या पैशाचा तजवीज करून मग त्या किल्ल्याचे काम करतात.
हे सगळं ऐकून मन एकदम भारावून जाते. या किल्ल्याचे बांधकाम जोरात सुरू असतानाच शिवरायांना मोगलांशी तह करायला लागून आग्र्याला जावे लागते. आग्र्याला महाराजांना नजरकैदेत राहावे लागले. तेव्हा स्वराज्यावर जणू संकटच कोसळले. हे सर्व होऊनही सिंधुदुर्गाच्या बांधकामाला कोणताही खंड पडला नाही. बांधकाम तीन वर्षात पूर्ण झाले. तेव्हा महाराज सोळाशे सदुसष्टमध्ये किल्ला पाहायला आले. मग काय, सगळीकडे आनंदी आनंदच झाला. तोफा झाल्या, साखर वाटली, बक्षिसे दिली गेली. हा जो तट आहे ना मित्रांनो, तो तीन चार किलोमीटर परिघाचा आहे. तीस पस्तीस फूट उंच, दहा फूट रुंद. तटाची भिंतीत जागोजागी आपल्याला बुरुजांची रचना दिसते. या बेचाळीस बुरुजांवर तोफांसाठी जागा केलेली दिसते. बुरुजावर गेल्यावर पंधरा मैलांचा प्रदेश सहज दिसतो. महाराजांच्या हस्ते किल्ल्याच्या तटाची पायाभरणी झाली. त्या ज्या चार कोळी लोकांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी योग्य स्थळ शोधले त्यांना गावे इनाम देण्यात आली. ऐतिहासिक सौंदर्य लाभलेला सिंधुदुर्ग हा किल्ला ज्या कुरटे खडकावर तीन शतकीय उभा आहे तो शुद्ध काळा भिन्न खडक मालवणपासून सुमारे अर्धा मैल समुद्रामध्ये आहे. गडावर ठिकठिकाणी तोफा ठेवण्यासाठी जागा आहेत. बंदुका रोखण्यासाठी सुद्धा ठिकठिकाणी चऱ्या आहेत. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या पश्चिमेस आणि दक्षिणेकडे अथांग सागर पसरलेला आहे. तटाच्या पायात पाचशे खंडी शिसे घातलेले आहेत. या तटाच्या बांधणीस सुमारे ऐंशी हजार होण खर्ची पडले आहेत. हा अथांग पसरलेला अरबी समुद्र गेली साडेतीनशे वर्ष किल्ल्याच्या भिंतींना धक्का देतोय, पण भिंती अजूनही खंबीरपणे उभ्या आहेत. हा किल्ला कुरटे बेटावर अठ्ठेचाळीस एकरात पसरलेला आहे. डच, पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्दी यांना शह देण्यासाठी मराठा आरमाराची आणि समुद्री किल्ल्यांची गरज ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला. कोकणातील सिंधुदुर्ग किल्ल्याची उभारणी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची मानली जाते. असंख्य मावळ्यांच्या साक्षीने आणि परिश्रमाने समुद्रात हा किल्ला उभा केला होता, जो आजही पर्यटकांना विशेष आकर्षित करतो. आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे यांच्या कारकिर्दीसाठी माझ्याकडून मानाचा मुजरा. या अविस्मरणीय किल्ल्याचे आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर, ज्यांनी रायगडाचेही बांधकाम केले होते.
गडावर बरीचशी नारळाची झाडे आहेत आणि आजही तिथे पंधरा ते वीस कुटुंबे वस्ती म्हणजे राहत आहेत, ज्यांच्यामुळे या कु ज्या आपला जो सिंधुदुर्ग किल्ला आहे त्यांचे सौंदर्य अजूनही टिकून आहे. म्हणजे स्वच्छता खूप चांगली ठेवलेली आहे इथे.
आणि आम्ही खूप नशिबान आहोत जो आम्ही सूर्यास्ताच्या वेळेला आम्ही या किल्ल्यावरती दर्शन घ्यायला आलो आहोत. तर खूप छान वाटतं इथे, पाणीसुद्धा शांत आहे. आणि जसं मगाशी म्हणालो तसे हे जे खडक आहेत, तुरटे खडक, जे पाण्यामध्ये अजिबात दिसत नाही आहेत. आणि बघू शकता मस्तपैकी सोनेरी किरणांनी पूर्ण किल्ला असा चमकत आहे. आणि आता संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले असतील, आम्हाला वेळेवरती बोटीकडे जाणे जरुरी आहे. तर आम्ही आता निरोप घेतो इकडून. तर मित्रांनो, इथं पुढे गेलं ती खाण्यापिण्याची सोय आहे इथे. तर मित्रांनो, इथून पुढे गेलं आपल्याला ठराविक तिकीट काढायला लागते. आम्हाला लेट झाल्यामुळे आम्ही काही जाऊ नाही शकलो, पण मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. इथे श्री शिवराजेश्वर मंदिर आहे आणि महादेवाचे मंदिर आहे. तर त्या श्री शिवराजेश्वर मंदिरामध्ये शिवाजी महा महाराजांचे शंकराच्या रूपात मूर्ती आहे. सोळाशे पंच्याण्णवमध्ये शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराज यांनी ही मूर्तीची स्थापना केली होती. मूर्तीसमोरच छत्रपती शिवाजी महाराजांची एक तलवार ठेवली आहे. तिथून थोडं अंतर पुढे गेल्यावरती शिवाजी महाराजांच्या काळातील गोड्या पाण्याच्या दगडी विहिरी आहेत. त्यांची नावे दूधविहीर, साखरविहीर आणि दहीविहीर अशी आहेत. तर मित्रांनो, आता आम्ही चहा पाणी केला थोडासा आणि त्याच्यानंतर इथे बोर्ड लावलेला आहे वायरी बुतलं ग्रामपंचायतकडून, तालुका मालवण, जिल्हा जिल्हा सिंधुदुर्ग. तर इथे लिहिलेलं आहे की या गावामध्ये जो कोणी गैरवर्तन करेल किंवा कचरा वगैरे करेल तर मग त्याला पाचशे रुपये दंड आकारला जाईल किंवा हे कोणी निदर्शन आणून दिल्यास त्याला दोनशे रुपये बक्षीस दिलं जाईल. तर मित्रांनो, असे शिवकालीन किल्ले पाहून किंवा त्यांचा अभ्यास करून शारीरिक क्षमता तर वाढतेच आणि मनसुद्धा धाडसी होते. यातूनच पुढे बलशाली भविष्याची स्वप्न पाहण्याची आणि स्वातंत्र्याची प्रेरणा मिळते.
आपला जे सिंधुदुर्ग जो किल्ला आहे तो आपला पूर्ण फिरून झालेला आहे. पूर्ण म्हणजे आम्ही थोडाच फिरलो कारण खूप मोठा होता. आणि आता संध्याकाळी आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही एक तासामध्ये एक तासाच्या आधी बोटीमध्ये परत यायचं आहे. तर आमच्या इथे वेळ पूर्ण झाली, त्यामुळे आम्ही परत आमच्या बोटीकडे चाललो आहे. आता परत आहे. तर मग आणि ही सिंधुदुर्ग किल्ल्याची माहिती आणि हा सिंधुदुर्गाचा जो तुम्हाला व्ह्यू दाखवला तो तुम्हाला आवडल्यास या ब्लॉगला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.